उद्या 26 डिसेंबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी दत्त जयंती सुद्धा है आणि अतिशय तीन शुभ योग जे आहेत ते जून आलेले आहेत. यामुदिकी वाढले आहेत. या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, श्री स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे आणि या दिवशी आपल्याला होईल तेवढे दान हे आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर पवित्र गंगेत स्नान सुद्धा आपल्याला करायचा आहे. तर या गोष्टी ज्या आहेत त्या पौर्णिमेच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्की करायचा. हा उपाय जर मुलांसाठी केला तर मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, उदटपणा हा कमी होईल. मूल अभ्यास करत नाही, मुलांना लक्षात राहत नाही किंवा नोकरी प्राप्त होत नाही किंवा त्यांची अभ्यासात प्रगती होत नाही, या सगसा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यापर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी आपल्याला प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांची भरभर प्रगती होण्यासाठी आणि मुलांचे सगळे दोष दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनल वरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यात नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलाची भरभर प्रगती व्हावी असं वाटत असतं. मग शिक्षण असेल, नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल किंवा मूल अगदी छोटे असतात तर त्यांची ही हट्टीपणा कमी व्हावा पणा मुलांनी करू नये किंवा एखादी गोष्टी साहट्टीपणा करू नये अस प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. जेव्हा मुलाम असे गुण आहे ते दिसू यायला लागतात त्या वेला आईवडिलांची सुद्धा चिडचिड होते आणि यामुळे मुलांचा सुद्धा नुकसान होत असतं, कारण मुलन्या गोष्टी बघत असतात आणि त्याच गोष्टी करायला लागतात. यामुळे आपल्याला प्रयत्न करूनही मुलांच्या या गोष्टी दूर होत नसेल तर हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. याच पौर्णिमेच्या तर पहा तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे. तर तुम्हाला एक नवीन वही आणायची आहे, छोटी आणा मोठी आणा, एक नवीन वही तुम्हाला आणायची आहे. त्या कुठलेही काही लिहिलेल नसावा, म्हणजे आपण जी मुलांना नवीन वही आण देतो ती नवीन वही तुम्हाला घ्यायची आहे. कुंकू घ्यायचा आहे आणि काय करायचा आहे, एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर तुमच्या घरामस सरस वती माचा फोटो असेल तर तो त्या पाटावर तुम्हाला ठेवा आहे किंवा गणपती बापाचा असेल तो ठेवा आहे. आणि यानंतर काय करायचा आहे, कुंकू घ्यायचा आहे, कुंकू थस पाणी टाकायचा आहे, त्या कुंक तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे. यानंतर त्या वही पहिला पान जे असतना त्या पहिल्या पानावती व वरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा है. स्वस्तिक मधले चार बिंदू आणि कडाच लाईन जे असतात त्या आवाज द्यायचे असतात, कारण त्या स्वस्तिक मर्यादा असतात. जर अर्धवट स्वस्तिक काढला तर त्याचा आपल्याला कुठला फायदा होत नाही. याम स्वस्तिक हे आपल्याला पूर्ण देऊ नका, व्यवस्थित स्वस्तिक बघून घ्या आणि तस स्वस्तिक वही वती काढा. यानंतर काय करायचं, एक लाल पेन घ्यायचा आणि लाल पेना आपल्याला त्या स्वस्तिकच खाली मुलांची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहायची म्हणजे काय, तर मग मुलांची प्रगती होत नाही किंवा मूल ऐकत नाही किंवा मुलांचा लक्षात राहत नाही किंवा मुलांचा हट्टीपणा होतो, चिडचिडपणा होतो, उदटपणा करताय मूल, यासारखी मुलांची जी पण इच्छा असेल तर ती तुम्हाला त्या स्वस्तिक खाली लिहायची आहे. स्वस्तिकच खाली लिहायची आहे, मागच्या बाजूला लिहायची नाही. वरती स्वस्तिक आणि खाली ती मुलांची इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आणि यानंतर ही वही तुम्हाला सरस्वती माते समोर ठेवून द्यायचे आहे. यानंतर या स्वस्तिक वरती या इच्छेवती ही कुंकू अर्पण करा, अक्षदा अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही एक फूल सुद्धा अर्पण करू शकतात. तिथे एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि माता सरस्वतीला प्रार्थना करून तुमच्या मुलांची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर मूल मोठे असतील तर स्वतः मुलांना हा उपाय स्वतः करायला लावा. मुलाकू घ्या, मुलाकू घेऊ शकतात, परंतु जे मूल छोटे आहे तर त्यांच्यासा आई वडील हे करू शकतात. त्याचबरोबर जर मूल बाहेर गावी शिकत असतील तर तुम्हाला काय करायचा आहे, हा उपाय आई मुलांसाठी करू शकते किंवा बाहेर गावी मुलांना करणं शक्य असेल तर तिथे सुद्धा मुलं करू शकतात. घराम दोन मुलं आहे तर दोन मुलांसाठी वेगळे उपाय करायचा का, तर हो फोटो समोर तुम्ही दोन वेळा घ्यायचा आहे आणि दोन वही मुलांच्या इच्छा तुम्हाला लिहायचा आहे आणि त्या तुम्हाला फोटो समोर ठेवून त्याची पूजा करायची आहे. वेगळी पूजा मांड्या, एकत्र पूजा मांडू शकतात, पण जी तुम्ही इच्छा लिहिली आहे ती इच्छा तुम्हाला वही वेगळी वापराचे आहे. एकत्र तुम्ही दोन्ही मुलांच्या इच्छा या लिहू शकत नाही, कारण बघा सरस्वती जी माता आहे ती विद्येच त्याचबरोबर कलेच ज्ञान त्याचबरोबर संगीत आणि शिक्षणाची हिंदू देवता जी आहे ना ती मानली जाते. आणि याच दिवशी बघा पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी सेवा करतो आणि ती सुद्धा माता सरस्वती म्हणजे एक लक्ष्मी आहे. यामुळे या दिवशी आपल्याला तिची पूजा ही आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या मुलांकडून आपल्याला करून घ्यायची आहे. आणि असं म्हटलं जात की बघा ही सरस्वती जी माता आहे ना ही ब्रह्मदेव कन्या आहे आणि ब्रह्मदेव हे कोण आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्याचबरोबर असं म्हटलं जात की ही सरस्वती माता जी आहे ही भगवान श्रीकृष्ण यांच्या मुखाकरून प्रकट झाल्या होत्या आणि म्हणून या देवीला विशेष महत्त्व दिले जात. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये मुलं शिक्षण घेत असतील ना तर आपल्या घरामध्ये माता सरस्वतीचा फोटो हा असायला हवा आणि तो फोटो आपल्या मुलांच्या जिथे आपले मूल अभ्यास करतात तर त्या अभ्यासत करत असताना मुलांच्या समोर हा फोटो असायला हवा. त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पा हे बुद्धचे देवता आहे, ज्ञान देणारे ज्ञान देवता आहे, विघ्नहरण आणि विघ्न नष्ट करणारे देवता हे गणपती बाप्पा मानले जातात. यामुळे आपल्या घरामध्ये माता सरस्वती आणि भगवान गणेश हे आपल्या घरामध्ये असायला हव. मूल शिक्षण घेत असतील, मूल अभ्यास करत असतील तर जिथे मूल अभ्यास करतात त्यांच्या समोर हे फोटो तुम्ही लावून ठेवा, जेणेकरून मूल त्या फोटो समोर अभ्यास करतील, त्या फोटोकडे बघती आणि ते जे अभ्यास करताना तो त्यांच्या लक्षात राहायला सुद्धा सुरुवात होईल. मुलांच्या सग हट्टीपणा सुद्धा कमी होईल. यामुळे तुम्ही हे दोन फोटो आपल्या घरामध्ये आर्जन लावा आणि हा एक उपाय सुद्धा तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेच्या बागेत ठेवायचे आहे. नेहमी मुला अभ्यास करताना मुलांच्या जवळ ठेवायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.